नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आपण आज बनवणार आहोत मस्त चुलीवरती 1 किलोच्या प्रमाणामध्ये चिकन पुलाव. बघा एकदम सुटसुटीत असा आपला भात झालेला आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी चुलीवर एक पातेलं ठेवून घेतलं आणि त्यात 4 चमचे तेल आणि 2 चमचे तूप घालून 4 ते 5 मोठे पातळ कापलेले कांदे टाकून घेतले. कांदे टाकल्याच्या नंतर थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून कांदा छान असा लाल रंगावरती परतला जातो आणि लवकर परतला जातो. आता मस्त असं हलवत हलवत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आला की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहे. 2 इंच दालचिनी, 1 चक्रफूल, 3 छोट्या वेलच्या, 2 मोठ्या वेलच्या, त्यांचे तोंड असे थोडेसे फोडून मगच टाकायचे आहेत. 4 लवंगा, 4 मिरे, थोडेसे तेजपत्ता आणि शहाजिरे टाका. छान असा आपल्याला परतून घ्यायचा हा मसाला. मसाला परतत आला की लगेचच थोडंसं साईडला कांदा करून त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आले लसूण पेस्ट घालायची. ती पण छान लालसर रंगावरती परतली की 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 4 मोठे कापलेले टोमॅटो घालायचे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या तिखटच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. आता टमाट्याचं पाणी आटलं की लगेचच त्याच्यामध्ये 1 वाटी दही घालून घ्यायचं. दही आपल्याला छान परतायचं. दही मिक्स करताना आहे ना एकदम फ्लेम कमी करा, त्याच्यामुळे काय होतं की दही फुटत नाही आणि छान आपलं दह्याचं पाणी सुकेपर्यंत आपल्याला मसाला परतून घेतला की लगेचच आपण त्याच्यामध्ये काही खडे मसाले टाकणार आहोत. आता ह्या ठिकाणी मी एक पूर्ण पाऊच आहे ना जे चिकन बिर्याणी मसाल्याचं ते टाकलं. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि छान आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाल्याचं पाणी आटत आलं की लगेचच आपल्याला त्यामध्ये chicken टाकून घ्यायचं. हे chicken मी अर्धा एका तासापूर्वी थोडंसं मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावून ठेवलेलं होतं. हे 1 किलो chicken आहे, तेही आपल्याला छान असं ह्या मसाल्यामध्ये 2-5 मिनटं परतून घ्यायचं आहे. chicken छान परतून झालं, चिकनला थोडंसं पाणी सुटायसाठी थोडंसं आणखी मीठ टाकायचं चवीनुसार. चिकनला थोडंसं पाणी सुटलं की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये कापलेलं पुदिना आणि कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. पुदिना नक्की घाला, ज्याने बिर्याणीला खूप छान अशी चव येते. आता हे मसाला परतल्याच्या नंतर आता आपण त्यामध्ये तांदूळाचे दुप्पट पाणी न टाकता थोडंसं कमी पाणी टाकणार आहोत, जेणेकरून आपला भात हा मोकळा सुटसुटीत होतो. तांदूळ धुवून उकळी आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आणि छान उकळी काढून घ्यायची. आता भाताचं पाणी आटत आलं का 80% जेव्हा पाणी राहील ना तेव्हाच आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं मस्त वाफ काढून घ्यायची. आपला मस्त अशी चिकन बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. आता ही बिर्याणी आपण वाटणार आहोत गरीब लोकांमध्ये.